पंकजाला निवडून द्याल तरच माझ्याकडे या नाही तर येऊ नका गरीब गरीब असतो गरीबाला दात पंद धर्म भाषा नसते ज्या भावात पेट्रोल डिझेल गॅसचं सिलेंडर हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं आम्हाला गरिबी दूर करायची बेरोजगारी दूर करायची आहे महाराष्ट्राला देशाला सुखी समृद्ध संपन्न शक्तिशाली करायचा विश्व गुरु बनवायचा आणि तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं मी माझ्या जिल्ह्यात पंधरा हजार लोकांना काम दिला माझ्या जातीचे दोनशे लोक नाही त्याच्या मी याला पडत नाही पडत सांगतो लोकांना जे आपल्या कामाने निवडून येत नाही ते जातीचं नाव पुढे येत पंकजामध्ये कर्तृत्व आहे तुमचा आवाज उचलण्याची ताकद हो आहे मुंडे साहेबांची मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे मी तिला आमदार म्हणून काम करताना बघितलं कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं लहानपणापासून ला। बघितलं तिच्यामध्ये वक्तृत्व आहे कर्तृत्व आहे नेतृत्व आहे दुसरे कोण आहे मी बोलणार नाही ते आले लोकसभेत तर तो तरी उघडतील आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद कर ठेवणारी समजला मुंडे साहेबांची मुलगी आहे म्हणून मोठी नाही आहे तिच्यामध्ये कार्य कर्तृत्व आणि नेतृत्व आहे आणि म्हणून ती या मराठवाड्याचा महाराष्ट्राच्या विकासामध्ये ती फार मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते आणि म्हणून या जिल्ह्याचा या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा एकीकडे मोदी साहेबांचं इंजिन आहे दुसरीकडे शिंदे साहेबांचं सरकार आहे डबल इंजिन आणि तिसऱ्या बाजूला माझ्या मिनिस्ट्रीचा रोड करंट आहे अरे बुलेट ट्रेन अशी धावल तुम्ही केव्हा मुंबईत आणि दिल्लीत पोहोचले झोपेत कळणार पण नाही जात पात पंत धर्म भाषेचा विचार नका करू तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असते तेव्हा विचार करता का माझ्या जातवाल्याकडे करू म्हणून तुम्हाला चांगल्या हॉटेलमध्ये खायचं असेल तर विचार करता का आपला आहे का तेव्हा तुम्हाला चांगला पाहिजे मग निवडणुकीत कशाला विचार करता जो आपला विकास करू शकेल जो आपलं भविष्य बदलवू शकेल जो गावाचा विकास करून रस्ते रोड पाणी वीज आणून शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करू शकेल तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल अशी विजन असणारं नेतृत्व ही आपली गरज आहे जे पंकजाच्या रूपाने पूर्ण मला आहे की बीड सिटीचा बायपास रिंग रोड आणि दोन्ही साईडला फ्लायओव्हर आणि स्लीप रोड मी निश्चितपणे करून देईन पंकजाला निवडून द्याल तरच माझ्याकडे या नाही तर येऊ नका